नमस्कार रसिक हो, आज आपण अशा एका असामींचे चरित्र बघणार आहोत ज्यामधून त्यांनी केलेल्या कार्याची आपल्याला माहिती मिळणार आहे. हे असामी कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा गावामध्ये झालेले थोर आसामी होते, म्हणजेच ह भ प संत श्री लक्ष्मणबुवा मोरजकर महाराज. त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी आज हा चरित्र वाचन आपल्यासमोर मी करत आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लक्ष्मणबुवा मोरजकर यांच्या भक्तीची आपल्याला महती कळणार आहे. ह भ प पूज्य श्री लक्ष्मणबुवा मोरजकर महाराज यांचं चरित्र. हे साधू पुरुष वैश्य जातीत होऊन गेले. त्यांचा जन्म, सन व पूर्ववृत्तांत उपलब्ध नाही. त्यांचे लग्न झालेले असून त्यांना एक औरस मुलगी होती, पण ती वेडसर असल्याने तिचे लग्न झालेले नव्हते. त्यांना औरस पुत्रसंतान नसल्याने त्यांनी आजरे येथील बिल्ले यांच्या घराण्यातील मुलगा दत्तक घेऊन त्याचे नाव विठोबा बुवा असे ठेवले. श्री विठोबा बुवा यांस मुलगा झाला. त्यांचे नाव श्री पुंडलिक बुवा. यांना संतती चार मुले झाली, परंतु ती कालवश झाल्याने श्री पुंडलिक बुवा यांचे कुटुंब श्री साजूबाई यांनी श्री नारायण महाराज यांस दत्तक घेतले. हल्ली श्री नारायण महाराज मयत असून त्यांचे चिरंजीव वासुदेव मोरजकर हे देखील मयत आहेत. ही इस्टेट श्री सुभाष वासुदेव मोरजकर यांच्या ताब्यात आहे. देवस्थानची पूजा अर्चा, उत्सव वगैरे महाराजांचे विद्यमान वारसांकडून होत असतात. पूज्य श्री लक्ष्मण बुवा हे श्री क्षेत्र पंढरपूरचे दर महिन्याचे वारकरी होते व त्यांनी सतत चाळीस ते पन्नास वर्षे पायी वारी चालत केली होती. घोंगडीच्या घडीवरून नदीपार झाले. एकदा आषाढ महिन्यात पंढरपुरास वारीत जात असता जाता आले पाऊस फार जोराने पडल्याने वाटेत श्रीकृष्णा नदीस महापूर आलेला होता. पूज्य श्री बुवा हे बेडक्याळ गावाजवळ कृष्णा नदी ओलांडून पलीकडे जाणार होते, परंतु नदी दुथडी भरून वाहत चालल्याने नावाडी नदीत नाव घालण्यास कबूल होईनात व त्याच दिवशी नदीच्या पलीकडे गेल्याशिवाय गत्यंतर नव्हते. त्याहीपेक्षा त्यांची वारी चुकणार होती व प्राण जाईपर्यंत वारी करणारच असा त्यांचा दृढ निर्धार असल्याने देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो असा श्री तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे श्री पांडुरंगचरणी दृढभाव ठेवून त्यांनी कृष्णामाईची पूजा केली व नमस्कार करून नदीवर घोंगडीची घडी घातली व श्री विठ्ठल नामाचा जप सुरू करून नदीपार झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर श्री श्रीपादराव कुलकर्णी हरळीकर हे होते. ती वेळ रात्रीची होती. रात्री आपण जर नदीपलीकडे गेलो नाही तर शुद्ध दशमी रोजी श्री क्षेत्र पंढरपुरास जाणे होत नाही व त्या दिवशीचा तर त्यांचा जाण्याचा नियम होता, म्हणून ते रात्रीच्या वेळी घोंगडीच्या घडीवरून नदीपलीकडे गेले. ही गोष्ट नदीपलीकडे असलेल्या एका शेतकऱ्याने पाहिली व त्याने गावातील मंडळींना कळवली. वरील वेळी महाराज नदीपलीकडे गेल्याने त्यांना शुद्ध दशमी रोजी प सकाळी पंढरपुरास जाता आले व चंद्रभागेचे स्नान घडले. दुसऱ्या दिवशी त्यांच्याबरोबरची श्री श्रीपादराव कुलकर्णी, हरळीकर वगैरे मंडळी गेल्याने ती पंढरपुरास सायंकाळी पोचली, म्हणून त्यांना सकाळचे स्नान घडले नाही. लक्ष्मणबुवा हे नदीवर घोंगडीची घडी घालून तरुण पलीकडे गेले म्हणून त्यांचे दत्तक चिरंजीव श्री विठोबाबुवा हे बरोबर श्री श्रीपादराव कुलकर्णी, श्री कृष्णा बिल्ले राहणार आजरे व एक बाई अशी मंडळी आपल्याबरोबर घेऊन नदी भरलेली असता बेडक्याळ येथे त्याच ठिकाणी नदीवर घोंगडीची घडी घालून पलीकडे जाण्याकरता निघाले. त्यावेळी श्री बिल्लेखेरीज बाकीची मंडळी तेथेच मरण पावली. श्री बिल्ले मात्र अधमासे एक कोस पोहत जाऊन नदी उतरून परत आले व ते ही हकीकत सांगत होते. त्याची खूण बेडक्याळ येथील मंडळींनी त्याच ठिकाणी तीन दगड लावून केलेली आहे व ते दगड अद्यापही त्याच ठिकाणी पुरलेले दिसतात. पूज्य श्री लक्ष्मणबुवा हे महासत्पुरुष आहेत अशी त्यांची कीर्ती ऐकून श्रीमंत विठ्ठलराव शिंदे नेसरीकर इनामदार यांनी अदमासे एक खंडी भात खंड येईल इतकी जमीन इनाम करून दिली व त्याप्रमाणे ती जमीन पूज्यश्री बुवांकडे बरेच दिवस चालली होती. पुढे पूज्यश्री बुवांच्या पश्चात श्रीमंत नेसरीकर यांनी आम्हास मुलगा नाही करिता तुमच्याकडे आम्ही जमीन चालवीत नाही असे म्हणून अदमासे दहा वर्षे जमीनही काढून घेतली. त्यानंतर पुढे सुमारे अठराशे अठ्ठ्याऐंशी साली आजऱ्यास मोठा पूल बांधला. त्यावेळी हल्लीचे श्रीमंत शंकरराव शिंदे इनामदार नेसरीकर आहेत. त्यांचे वडील श्रीमंत विठ्ठलराव शिंदे हे आजरे येथे आले होते. तेव्हा श्री पुंडलिक बुवा यांचे कुटुंब साजूबाई यांनी त्यांना घरी बोलावून आणले व आपण जमीन काढून घेतली तेव्हा आता आम्ही देवस्थानचा खर्च कसा चालवावा वगैरे हकीकत त्यांना सांगितली. त्यावेळी आपणास मुलगा नाही ही गोष्ट त्यांनी बाईला सांगितली. तेव्हा बाईंनी बुवांच्या समाधीसमोर जाऊन आपण व नेसरीकर असे मिळून बुवांना नमस्कार करून गाऱ्हाणे घातले व बाईंनी नेसरीकर यांच्या पदरात नारळ घातला. नंतर त्याच वर्षी श्रीमंत नेसरीकर यांना मुलगा झाला. तेच हल्लीचे श्रीमंत नेसरीकर होत. मग मुलाच्या बारशाच्या दिवशी श्रीमंत नेसरीकर हे स्वतः तेथे आले व अदमासे शंभर ते दोनशे रुपये रोकड बाईंना देऊन जमीनही परत त्यांच्या ताब्यात दिल्या. त्या आतापर्यंत त्यांच्याकडेच चालत आहेत. कुळांच्या स्वप्नात येऊन भात मागितले.
पूज्य श्री लक्ष्मण बुवांची कीर्ती ऐकून त्यांच्या हयातीतच श्री हरळीकर यांनी त्यांना जमीन दिली होती. बुवांच्या पश्चात जमीन काढून घेण्याची कल्पना श्री हरळीकर यांचे मनात आली. त्यावेळी श्री पुंडलिक बुवा ही परलोकवासी झाले होते व त्यांचे कुटुंब साजूबाई हयात होते व बुवांना खंड देऊ नका असे हरळीकर हे जमिनीच्या कर्दे कुळास सांगू लागले. त्याच दिवशी रात्री कैलासवासी श्री पुंडलिक बुवा हे त्या कुळांच्या स्वप्नात गेले व उत्सवाकरिता भात पाहिजे ते आजरे येथे लवकर घेऊन या म्हणून सांगितले व त्याप्रमाणे आजऱ्यास उद्या भात घेऊन येतो असे त्या कुळांनी त्यांना वचनही देऊन कैलासवासी श्री पुंडलिक बुवा यांना दूध पिण्यास दिले. नंतर ते निघून गेले. ही हकीकत त्या कुळांनी सकाळी श्री हरळीकर यांना कळविली. मग श्री हरळीकर यांना उपरती होऊन त्यांनी खंडाचे भात आजऱ्यास पूज्य श्री बुवांच्या घरी नेऊन घालण्यास कुळांना सांगितले व त्याप्रमाणे भात नेऊन घातले. तेव्हापासून सदरच्या जमिनी आजपर्यंत पूज्यश्री बुवांकडे चालत आहेत. पंगतीची जागा सोडून इतरत्र मुसळधार पाऊस. पूज्यश्री लक्ष्मण बुवांच्या वेळी गुरुद्वादशीचा भोजन समारंभ चाललेला होता. बरीच मंडळी भोजनाकरिता रस्त्यात बसलेली होती. त्यावेळी एकाएकी वारा सुरू होऊन वळीव पावसाच्या ढगाने आकाश भरून गेले व सर्व बाजूंनी काळोख पडला. आता पाऊस पडणार असे जाणून बुवांनी पावसाकरिता एक नैवेद्य तयार करून तो बाहेर ठेवला. तोपर्यंत भोजनास बसलेल्या मंडळींची जागा सोडून बाकी सर्व ठिकाणी गावात पाऊस पडत होता. परंतु भोजनास बसलेल्या मंडळींचे जेवण शांतपणे झाले व मंडळी उठल्यानंतर त्या ठिकाणी मोठा पाऊस पडला व जेवलेली पाने पावसाने वाहून गेली. ती काही काढावी लागली नाहीत. पाण्याची घागर तुपाची केली. आणखी एका गुरुद्वादशीच्या उत्सवाच्या वेळी सर्व मंडळी भोजनाकरिता बसली. उत्सवाच्या वेळी लागणारे तूप हरळीहून येत असे. त्यावेळी वेळेवर तूप आले नाही व मंडळी तर पानावर बसली. तेव्हा मंडळींनी तूप नसल्याची हकीकत बुवांना कळविली. त्यावेळी बुवा तूप आणतो असे सांगून एक घागर घेऊन नदीवर गेले व नदीची पूजा करून घागर भरून आणली व ते तूप आहे असे सांगून पानावर वाढण्यास सांगितले. त्यावेळी खरोखरच पाण्याचे तूप झाले. नंतर लगेच हरळीहून तुपाची घागर आली तेव्हा ती परत नदीत नेऊन ओतली. उत्सवाकरिता लागणारे किरकोळ सामान बुवा श्री कोठावळे यांच्या दुकानातून घेत होते. त्यावेळी उत्सव झाल्यानंतर श्री कोठावळे ही सामानाची यादी घेऊन रुपये मागण्यास गेले. म्हणजे श्री कोठावळे यांच्याकडील ती यादी घेऊन ती देवाऱ्यात नेऊन ठेवून त्यातून मूठ भरून बाहेर आणून श्री कोठावळे यांचे पुढे पूज्य श्री बुवा ठेवीत व ते मोजून पाहता यादी इतकेच रुपये आणि पै सुद्धा बरोबर असत. गेलेला सर्व माल सापडेल.
पूज्य श्री लक्ष्मणबुवा यांच्या कारकिर्दीत आजरे येथे एकदा श्री दप्तरदार यांच्या घरी दरोडा पडला. त्यावेळी श्री आप्पाराव म्हणून घरचे मालक होते. त्यांनी आपण घरचे मालक नसून पुजारी आहोत असे सांगून आपला जीव बचावला. दरोडेखोरांनी त्यांना इजा न करता त्यांची सर्व चीजवस्तू लांबवली. दुसऱ्या दिवशी श्री आप्पाराव हे पूज्य श्री लक्ष्मणबुवा यांच्या घरी गेले व त्यांनी महाराजांना सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी पूज्य श्री लक्ष्मणबुवा हे पूजा करीत बसले होते. त्यांनी ती सर्व हकीकत ऐकून घेतली व त्यांना त्यांची दया आली. मग त्यांनी श्री आप्पाराव यांना पूजेच्या भांड्यातील तीर्थ दिले व काही काळजी करू नका, तुमचा गेलेला सर्व माल सापडेल, तपास लवकरच करा असे सांगितले. त्याप्रमाणे श्री आप्पाराव यांनी प्रयत्न सुरू केला व मलिग्रे येथील रानात दरोडेखोर त्या इस्टेटीचे हिस्से करीत असता सर्व माल श्री दप्तरदार यांना सापडला. नंतर त्यांनी सर्व हकीकत पूज्य श्री बुवांना कळविली व त्यांना बरीचशी रक्कम देऊन त्यांच्याच मदतीने हल्लीचे श्री विठ्ठल मंदिर बांधले. प्रत्यक्ष पांडुरंगाने बुवांच्या आजारी कुटुंबाची सेवा केली. एकदा पूज्य श्री बुवा आपल्या कुटुंबास बरोबर घेऊन श्री क्षेत्र पंढरपुरास वारीकरिता निघाले होते. नृसिंहवाडी येथे त्यांचे कुटुंब तापाने आजारी पडले. त्यांच्या व्यवस्थेकरिता राहावे तर वारी चुकते म्हणून घरच्या भटजीच्या कुटुंबास त्यांची व्यवस्था करण्यास सांगून पूज्य श्री बुवा पंढरपुरास निघून गेले. इकडे श्री पांडुरंग रायांनी पूज्य श्री लक्ष्मणबुवांचे रूप घेऊन त्यांच्या कुटुंबाची सेवा केली. पुढे त्यांच्या पत्नीची प्रकृती बरी झाली. नंतर आपणाकरिता आपल्या यजमानांची वारी चुकली असे ती म्हणू लागली. इतक्यात वारी करून पूज्य श्री बुवा परत आले. त्यावेळी देव गुप्त झाले. नंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला. पूर्वी काही दिवस पूज्यश्री बुवा आषाढी कार्तिकी अशा दोन वाऱ्या करीत होते. पुढे त्यांनी एक महिन्याची वारी करण्यास सुरुवात केली. श्री बुवांच्या आशीर्वादाचे फळ. श्री खळोजीराव देसाई सुळेकर यांची स्थिती पूर्वी फार गरिबीची होती. त्यावेळी ते आजरे येथे राहत होते. त्यांना एकदा बुवांनी घरी बोलावले व तुझे कल्याण होईल असा आशीर्वाद दिला आणि त्यांना प्रसाद म्हणून एक नारळ त्यांच्या पदरात घातला. त्याचवेळी श्रीमंत जतकर यांच्या लग्नाची वाटाघाट सुरू होती. श्रीमंत जतकर यांनी बऱ्याच मुलींचे फोटो आणविले होते. श्री खळोजीराव अप्पा यांना यांची एक बहीण लग्नाची होती. त्यात श्री सुळेकरांनी आपल्या बहिणीचा फोटो पाठविला होता. हा फोटो चांगला नव्हता, परंतु बुवांच्या पुण्याईचा जोर व आशीर्वादाचे फळ म्हणून त्यावेळी हा फोटो श्रीमंत कोल्हापूरकर महाराज व श्रीमंत जतकर यांना पसंत पडला व त्यांची बहीण श्रीमंत जतकर यांना देण्यात आली. नंतर श्री खळोजीराव यांनी बुवांना आजरे येथील पुलाजवळची जमीन दरसाल अदमासे एक खंडी भात येईल इतकी इनाम करून दिली. त्याचा सरकारी फाळा आपण देत असत. हा क्रम अद्यापपर्यंत चालू आहे व त्यावेळेपासूनच सुळेकर यांची स्थिती सुधारण्यास आरंभ झाला.
नंतर जतकडून बरेच जडजवाहीर व रकमा येऊ लागल्या व पुढे जतला श्री खळोजीराव यांचे चिरंजीव यांना दत्तक देण्यात आले. यामुळे श्री सुळेकर यांची स्थिती उत्तम प्रकारची असून हल्ली ते छत्रपती श्रीमंत राजाराम महाराज सरकार करवीर यांच्या पदरी सरदार म्हणून आहेत व ती सर्व मंडळी कोल्हापूर येथे बंगले बांधून राहत आहेत. मोटार विक्रीची एजन्सी, पेट्रोलची एजन्सी, मोटार सर्व्हिस वगैरे व्यापार ते मोठ्या प्रमाणावर करीत आहेत. एकंदरीतच बुवांच्या आशीर्वादाने त्यांची स्थिती फारच चांगली झाली असून ते आज भरभराटीत आहेत. वारकऱ्याची पोटशूळ थांबविली. पंढरपूर येथे एका वारकऱ्याच्या पोटात पोटशूळ उत्पन्न होऊन त्याला फारच त्रास होऊ लागला. असे बरेच दिवस गेले. त्या वेदना त्याला सहनच होईनात. त्याला श्री पंढरीनाथांचा दृष्टांत झाला की आजऱ्यास पूज्य श्री लक्ष्मणबुवा मोरजकर म्हणून महान महान साधू आहेत, त्यांच्याकडे जाऊन तू तीर्थप्रसाद घे म्हणजे तुझा विकार बरा होईल. हा दृष्टांत होताच तो वारकरी आजऱ्यास पूज्यश्री बुवांचा तपास करीत आला व त्यांना वरील हकीकत सांगितली. पूज्यश्री बुवांनी त्यास तीर्थप्रसाद दिल्यावर त्याचा विकार बरा झाला. पुढे तो वारकरी काही दिवस तेथे राहून नंतर पंढरपुरास निघून गेला. कोकणात एका ब्राह्मणास दृष्टांत झाला की आजऱ्यास पूज्य श्री लक्ष्मणबुवा या नावाचे वैश्य जातीचे महान साधू आहेत, त्यांचा उपदेश घे. असा दृष्टांत होताच तो ब्राह्मण बुवांचा तपास करीत आजऱ्यास आला. त्यावेळी बु पूज्यश्री बुवा हे पंढरपुरास वारीसाठी गेले होते. तिकडून बुवांना आजऱ्यास परत येण्यास दहा ते बारा दिवस लागले. तोपर्यंत तो ब्राह्मण आजऱ्यास श्री बलंबट पेंडसे यांच्या घरी राहिला. नंतर बुवा आजऱ्यास आल्याचे समजताच तो श्री पेंडसे यांच्या घरातून दंडवत घालीत पूज्यश्री बुवांच्या दर्शनाकरिता निघाला. ही हकीकत बुवांना समजताच त्यास ते सामोरे गेले. त्या उभयंतांची आजरे येथे वेशीत असलेल्या श्री मारुतीच्या देवळात गाठ पडली व तेथे बुवांनी त्यास उपदेश दिला. तो ब्राह्मण पुढे कोकणात आपल्या गावी निघून गेला. पूज्य श्री लक्ष्मणबुवा हे मूळचे घाटाखालील मोरज या गावचे असून तेथेच त्यांचा जन्म झाला असावा व ते मोरजचे म्हणून त्यांना मोरजकर असे म्हणण्यात येत होते असे वाटते. बुवा हे घाटाखालून आजऱ्यास येऊन नवापूर पेठेत एक लहानसे खोपटे बांधून राहिले. त्यावेळी आजरे येथे नवापूर पेठेत फारशी वस्ती नव्हती. नंतर त्यांनी एक कौलारू घर बांधले व त्याच घरात त्यांनी देह ठेविला. पुढे त्यांच्या पश्चात श्री नारायण महाराजांनी ते कौलारू असलेले घर आता नवीन व मोठे बांधले आहे. मृत्यूसमयीचा चमत्कार. पूज्य श्री लक्ष्मणबुवा हे शके सतराशे त्र्याहत्तर साली भाद्रपद वद्य प्रतिपदेस आजरा येथे वारले. आदल्या दिवशी पौर्णिमेस ग्रहण होते व प्रतिपदेस ग्रहणाची कर होती. पूज्यश्री बुवांनी सात वाजण्याच्या सुमारास देह ठेवल्याची बातमी गावात लोकांस कळताच बरेच लोक पूज्यश्री बुवांच्या शेवटच्या दर्शनाचा लाभ मिळावा म्हणून पूज्यश्री बुवांच्या घरी गेले व आज करीच्या दिवशी वारले म्हणून काही लोक बोलू लागले.
अशा स्थितीत एक तास गेला. पुढे असा चमत्कार झाला की बुवा उठून बसले व आज कर आहे तर आजच काही जाण्याचे नडलेले नाही, आपण उद्या जाऊ असे म्हणाले व त्याप्रमाणे त्यांनी दुसऱ्या दिवशी देह ठेविला. यावरून त्यांच्या पुण्यतिथीचा उत्सव भाद्रपद वद्य द्वितीय रोजी होत असतो. त्यावेळी त्यांचे वय हे बहात्तर ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. पूज्यश्री बुवांनी वरील मितीस आजऱ्यास देह ठेविला आणि त्याच दिवशी त्यांनी श्री क्षेत्र पंढरपूर येथे वारकरी मंडळीस दर्शन दिले. नंतर त्यांच्या अस्थी घेऊन श्री विठोबा बुवा पंढरपुरास गेले. त्यावेळी त्यांनी बुवांनी देह ठेवल्याची हकीकत तेथे कळवली. त्यावेळी वारकरी मंडळींनी पूज्यश्री बुवांनी त्याच दिवशी दर्शन दिल्याचे श्री विठोबा बुवा सांगितले. नंतर लगेच श्री विठोबा बुवा यांच्याबरोबर पंढरपूरची वारकरी मंडळी पंढरपुराहून भजनी दिंडी घेऊन आजऱ्यास आली व तेथे श्री हिरण्यकेशी नदीच्या घाटावर आपल्या हातांनी पूज्यश्री बुवांची समाधी बांधली. पूज्यश्री लक्ष्मण बुवांनी देह ठेवतेवेळी आपले दत्तक पुत्र श्री विठोबा बुवा यास आपली पंढरपूरची एक महिन्याची वारी करण्यास सांगितले. त्याप्रे त्याप्रमाणे आपण वारी करतो पण उत्पन्न बेताचे आहे, म्हणून आपण करीत होतो ते उत्सव कसे होतील असे श्री विठोबा बुवांनी त्यांना विचारले. त्यावेळी मी दगडाकडून उत्सव करून घेईन, तू काही काळजी करू नकोस असे त्यांनी सांगितले. त्याप्रमाणे त्या वेळेपासून आतापर्यंत दरसाल पूज्यश्री बुवा कोणाच्या तरी मनात प्रेरणा करतात व उत्सव दरसाल मोठ्या समारंभाने व आनंदाने होत असतात. दररोज नैवेद्य करावा लागतो व परड्यात एक भाताची मूठ ठेवावी लागते. ती जर एखाद दिवशी ठेवली नाही तर त्यांचे घरात साप दिसतो. हा क्रम आतापर्यंत आहे. श्री लक्ष्मण बुवांच्या कारकिर्दीपासून उत्सव होत आहेत. त्यांचा तपशील श्री गुरुद्वादशी, माघशुद्ध, श्री तुकाराम महाराजांची पुण्यतिथी म्हणजेच बीज, श्री एकनाथ षष्ठी, कार्तिक महिन्यात काकड आरती, दीपावली, श्री गणेश चतुर्थी, श्री नवरात्र दसरा, श्री अनंत चतुर्दशी याप्रमाणे उत्सव होत असतात. तेव्हापासून तो आतापर्यंतही होत आहेत. श्री बुवांच्या पश्चात त्यांच्या श्री पुण्यतिथीचा उत्सव असे दहा उत्सव आतापर्यंत होतात. पूज्य श्री लक्ष्मण बुवांनी स्वतः लिहिलेली ज्ञानेश्वरी व कफनी, पंचा, गळ्यातील माळ व चिपळ्या हे साहित्य कापडात बांधून जतन करून ठेवले आहे. हल्ली त्यांच्या पुण्यतिथीस भजनी सप्ताह होत असतो व शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतो. सदर कार्यक्रमास महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा राज्यात बरेचसे भाविक येऊन आपली सेवा बजावत असतात. तर हे असे होते पूज्यश्री ह भ प संत श्री लक्ष्मणबुवा महाराजांचे संक्षिप्त चरित्र. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.